नमस्कार, चंपाषष्ठीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. खंडोबा चंपाषष्ठी उत्सवाच्या दिवशी हे काम जरूर करा. चंपाषष्ठी ब्राह्मण सुवासिनी भोजन, वाघे मुरळी भोजन घालावेच. भोजनानंतर त्यांना पान विडा दक्षिणा देऊन नमस्कार करावा. तसेच खंडोबाची वाहने कुत्रा व घोडा यांनाही खाऊ घालावे. सटीच्या दिवशी देवासाठी तेल व नैवेद्य देण्यात येतात. जेवण वाढले की घरातील सर्वजण ब्राह्मण वाघे मुरळींकडून वारी खंडोबाची म्हणून त्यांच्या पानातून पुरणपोळी घेतात आणि ती प्रसाद म्हणून खातात. लग्नकार्यात तसे लग्नानंतर जेव्हा आपण खंडोबाला जातो तेव्हा भक्त तळी भरणे, गोंधळ घालणे म्हणजेच मल्हारीची स्तुती पर गाणे गाणे, ऐकणे, देवास त्यांचे चा पाचारण करणे, आरती करणे अशी पूर्वीची प्राचीन पासूनची प्रचलित प्रथा आहे. गोंधळ घालण्याचे काम गोंधळी म्हणजेच त्यांना वाघे म्हणतात. त्यांच्यासोबत मुरली त्यांना साथ देत असते म्हणजेच नाचत असते. त्यांना विशिष्ट रक्कम दक्षिणा म्हणून दिली जाते. तसेच देवाच्या प्रसादासाठी मदन दिले जाते. खंडोबाची प्रसिद्ध बारा स्थाने बघूया. महाराष्ट्रातली खंडोबाची प्रसिद्ध स्थाने: कडेकरे पठार जेजुरी, माळेगाव, निमगाव, सातारे औरंगाबादमधील, नळदुर्ग, धाराशिव उस्मानाबादमधील, पाली पेंबर सातारामधील, शेंगूळ अहमदनगर. आता कर्नाटकामधील काही खंडेरावाची प्रसिद्ध स्थाने बघू. मैल्यराळ बल्लाळी, मैलारपूर पेंबर बिदर, मंगळसुल्ली बेळगाव, मैलारलिंग धारवाड, देवरगुडू धारवाड. आता कुलदैवत खंडोबा म्हणजे जेजुरीगड. जेजुरीगड हे गाव पुण्याच्या आग्नेयेस तीस मैलावर पुणे पंढरपूर रस्त्याला आहे. उंच डोंगरावरील हे देवस्थान पूर्वाभिमुख आहे. या मंदिरात असणाऱ्या राममंदिरात एक लेख आहे. त्याप्रमाणे हे स्थान ज्येष्ठ कृष्ण तेरा शके सतराशे ब्याण्णवमध्ये श्री रामचंद्र मल्हार ढगे जोशी बायजाबाईचे जेजुरी यांनी बांधले असा उल्लेख आहे. गडकोटावर दोन्ही बाजूने उघड्या असणाऱ्या त्रेसष्ट ओऱ्या आहेत. कुलदैवत खंडोबा जेजुरीगड. जेजुरीगडात सुमारे तीनशे पाच पंच्याऐंशी पायरी असून या पायरीसाठी नऊ लाख दगडी वापरल्याचा उल्लेख नऊ लाख पायरी म्हणून केला जातो. खंडोबाची राजधानी जेजुरीगड आहे. याच गडावर उमाजी नाईक, तामाजी बाबा नाईक मंदिर, हेगडी प्रधान मंदिर, यशवंतराव गडकोट दर्शन, मल्लबगाड, मुख्यमंत्री दरकोटातील देवळा, वसईत घंटा खंडा, तुळजाभवानी मंदिर अशा देवांची ठिकाणे आहेत. खंडोबांची पूजा. खंडोबाची तांदळा, शिवलिंग व चतुर्भुज मूर्ती या तिन्ही रूपकांची पूजा होते. बरोबर. कुत्रा व घोडे मात्र असतातच. लग्न समारंभात खंडोबाचा टाक घेतात. घरी त्याच टाकावर नवरात्र बसविले जाते. प्रथम देवाची स्वच्छता, घासपूस करून पूजा करावी. कापूर द चंदन मिश्रित पाणी एका भांड्यात घेऊन ते पूजेसाठी वापरावे. पूजा करताना फुले, गुलाब, भंडार वाहावा. भंडार लावलेली तांदूळाचे दाणे वाहावेत. पूजा करताना देवाला प्रिय तांबडी, निळी, पांढरी कमळे व इतर त्या रंगाची फुले, पारिजातक, झेंडूची माल मालती फुले अर्पण करावीत. नवरात्राची पूजा. कुलाचाराप्रमाणे ज्याच्या पूजेत सुघट व टाक असतात ते त्यांची पूजा करतात. नवरात्राप्रमाणेच रोज फुलांच्या माळा घालाव्यात, घाटावर लावायला लागतात.
सहा दिवस नंदादीप लावतात. जेजुरीप्रमाणेच खंडोबाच्या अन्य देवळातही खंडोबाचा उत्सव असतो. खंडोबा जागरण गोंधळ. घटाची स्थापना, नंदादीप, मल्हारी महात्म्य वाचणे व त्याचा पाठ करणे, एकाच वेळी जेवणे, एकभुक्त, शिवलिंगाचे दर्शन घेणे, ब्राह्मण सुवासिनी तसेच वाघे आणि मुरळी यांना भोजन देणे असे दिवस केले जाते. चंपाषष्ठी या दिवशी वांग्याचे भरीत आणि भाकरी यांचा नैवेद्य करून देवाला दाखवितात. तसेच या नैवेद्याला काही भाग खंडोबाचा वाहन असलेल्या कुत्र्यांना त्यांची पूजा करून वाढतात. खंडोबांची तळी भरून आरती करतात. खंडोबाचे देवस्थान. आपल्या घरातील सर्वात सुख, समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा तसेच आपल्यावर येणारी संकटे नाहीशी व्हावीत यासाठी षडरात्रोत्सव महा कालावधीत आपल्या घरामध्ये रूढीप्रमाणे कुलधर्म कुलाचार पाळावेत. मांसाहार मद्यपान करू नये, विषयांच्या आहारी जाऊ नये, घरामध्ये व्रत पाळावे, उपवास करावा, आचरण शुद्ध ठेवावे, घरातील वातावरण मंगलमय आणि प्रसन्न राहील याचे सर्वांनी कटाक्षाने प्रयत्न करावे. याप्रमाणे आपण चंपाषष्ठीच्या माहिती बघितली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.